हिंद-दी-चादर श्री गुरू तेग बहादूर साहिबजी यांच्या तीसाव्या शहीदी समागमाचा भव्य आयोजन नांदेडमध्ये. श्रद्धा आणि मानवतेचा संदेश नांदेड. हिंद-दी-चादर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या नवव्या शीख गुरु श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीस पचासव्या शहीदी समागमाच्या निमित्ताने नांदेड येथे एक भव्य आणि ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हे शहीदी समागम या कार्यक्रमातून गुरुजींच्या श्रद्धा, स्वातंत्र्य, सर्वधर्म समभाव, मानवता आणि परमार्थी बलिदानाचा संदेश प्रसारित होणार आहे. हा कार्यक्रम केवळ एक धार्मिक उत्सव न राहता एक सामाजिक संमेलन बनणार असल्याचे आयोजक सांगतात. सर्व धर्माचे लोक यात सहभागी होऊन मानवी मूल्ये आणि राष्ट्रभक्तीचा संदेश घेऊन जाणार आहेत. गुरु तेग बहादूर साहिबजींनी धार्मिक स्वातंत्र्यासाठी आपला बलिदान देऊन हिंद-दी-चादर भारताची ढाल हा मानाचा किताब मिळवला. या महत्त्वपूर्ण आयोजनाबाबत नांदेडचे जिल्हाधिकारी तसेच महाराष्ट्र राज्य शीख समाजाचे अध्यक्ष राजे सरनाईक यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यांनी हा समागम एकता, शांतता आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक म्हणून सर्व समाजासाठी महत्त्वाचा ठरावा असे म्हटले आहे. या कार्यक्रमात देशभरातून लक्षावधी श्रद्धालू सहभागी होणार असून सुरक्षा आणि सोयी सुविधांसाठी सर्व तयारी पूर्ण केल्याचे प्रशासनाचे आश्वासन आहे. गुरुजींच्या बलिदानाची ही साडेतीनशे वर्षांची परंपरा, आत्मिक प्रेरणा आणि राष्ट्रसेवेची प्रेरणा देणारा हा उत्सव संपूर्ण मराठवाड्यात भक्तिभावाने साजरा होत आहे.
नमस्कार, लोकमंच मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत नांदेडमध्ये आणि नांदेडमध्ये जे अ, हिंद-दी-चादर हा कार्यक्रम अ, आहे त्या अनुषंगाने आपण अ, या ठिकाणी आपण आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित तीन राज्याचे मुख्यमंत्री आणि अ, महाराष्ट्र भारताचे गृहमंत्री अमित शहा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्या अनुषंगाने आपण काही आपण अ, येथील जे मान्यवर आहेत त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी जे जे नियोजन अ, चालू आहे त्यांच्या त्या अनुषंगाने आपण चर्चा करूया. सर नमस्कार. सर, अ, काय नियोजन कसं आहे?
नमस्कार. हिंद-दी-चादर श्री गुरू तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी समागमानिमित्त या न- नांदेड नगरीमध्ये चोवीस आणि पंचवीसला मोठा समागम कार्यक्रम होतोय, ज्यामध्ये आपण बघता की बावन्न एकरमध्ये हा पूर्ण कॅम्पस या कार्यक्रमाची व्यवस्था केली आहे. जे आपण उभं आहे तिथे गुरुसाहेब विराजमान उद्या होणार आहे आणि हा दरबार हॉल आहे जिथे सत्तर ते ऐंशी हजार भाविक या ठिकाणी असतील आणि वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी लावले आहेत, जसं की मेडिकल सेंटर असेल, प्रदर्शनी असेल, लंगर हॉल या ठिकाणी निर्माण केले आहे आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्था आपण या ठिकाणी केलेल्या आहेत.
सर, शा- शासनाकडून कोणत्या कोणत्या काय व्यवस्था आहे सर?
या ठिकाणी बस स्टॉप, रेल्वे स्टेशन, अ, गुरुद्वारा, पार्किंग स्थळापासून नेण्याची व्यवस्थासुद्धा करतोय आपण आणि त्यानंतर निवासाच्या वीस हजार लोकांची व्यवस्था या ठिकाणी असेल, तखत हुजूर साहेबमध्ये वीस हजाराची असेल आणि लंगर साहेब आणि वेगळे मंगल कार्यालय पाच हजार, अशा प्रकारे साठ ते सत्तर हजार भाविकांची निवासाची व्यवस्था आपण या ठिकाणी करतो.
सुरक्षेच्या बा- बाबतीमध्ये कशी काय व्यवस्था आहे सर?
सर्व ठिकाणी येताना हा धार्मिक कार्यक्रम आहे, इथे कोणताही नशिली पदार्थ चालत नाही बागळून किंवा नशिली पदार्थ सेवन केलेला व्यक्ती या ठिकाणी येऊ शकत नाही, कारण मर्यादामध्ये. तसेच जेव्हा गेटच्या मध्ये येईल तेव्हा जोडाघरामध्ये दो दुते काढावे लागतील आणि डोक्याला रुमाल बांधूनच या दरबार हॉलमध्ये यावं लागेल, कारण मर्यादामध्ये असलेला कार्यक्रम हा आपल्याला या ठिकाणी पाळायचा आहे. सर्वांना विनंती आहे की अशा महान गुरु गुरु तेग बहादूर यांनी देश धर्मासाठी आपलं सर्वस्व परिवार न्योछावर केलेलं आहे, स्वतः शहादत दिली आहे, अशा गुरूंना नमन आपण केलं पाहिजे ज्यांच्यामुळे आपला देश आणि धर्म टिकून आहे. तर अशा गुरूंची शहादत महाराष्ट्र शासन, विशेष म्हणजे माननीय देवेंद्रजी, त्यानंतर तख्त श्री हुजूर साहेब, पंचप्यारे साहेबान आणि गुरु नानक नामदेव संगत मिळून हा कार्यक्रम करतायत.
आपले व्ही I P लोक किती आहेत, कोण कोण आहेत, कोणते कोणते?
चोवीस तारखेला Haryana C M, Punjab C M, Maharashtra C M या ठिकाणी असेल. तसेच माननीय योगीजी सुद्धा या ठिकाणी येणार आहे. तसेच पंचवीस तारखेला गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, उत्तर सॉरी आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याणजी, महाराष्ट्र सी एम आणि दोघे डी सी एम या कार्यक्रमाला असतील.
धन्यवाद सर. नमस्कार, लोकमंच मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या माझ्यासोबत आहेत नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि अ, या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांचे काय नियोजन काय आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार. सर
नमस्कार. गुरु तेग बहादूरजी साहेब यांच्या साडेतीनशेव्या शहादत निमित्त जो कार्यक्रम नांदेडला चोवीस आणि पंचवीस जानेवारीला होतोय त्याचं नियोजन खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आपण बघू शकता की बावन्न एकरवर हा सगळा मुख्य पेंडॉल, त्यानंतर आठ लंगर ज्याच्यामध्ये निरंतर आपला महाप्रसाद चालू राहील, त्याचसोबत पाचशे स्टॉल्स ज्यामध्ये सर्व शासकीय योजनांचे स्टॉल, सर्व प्रकारच्या सेवा ज्या दिल्या जातील भाविकांना त्याचे स्टॉल, त्याचसोबत आरोग्याचे फार सुसज्ज स्टॉल या ठिकाणी आहेत. म्हणजे एंडोस्कोपी आहे, कॅन्सरची या ठिकाणी टेस्ट केली जाणार आहे, एन सी डीचं स्क्रीनिंग आहे आणि बाकी आरोग्याच्या तपासण्या आहेत. एक लाख चष्म्यांचं वाटप आहे, नेत्र तपासणी आहे, स्टिकचं वाटप आहे आणि त्याचसोबत कल्चरल काही इव्हेंट्स आहेत, ऑडिओ व्हिज्युअल एक्झिबिशन रूम आहे, बंजारा नृत्य आहे किंवा मार्शल आर्ट्सचं काही प्रदर्शन आहेत. त्यामुळं हा जो कार्यक्रम आहे ती जरी म्हणजे गुरुद्वाराची प्रतिकृती असली आणि दिवसभर दर्शनासाठी ही खुला असेल तरी आजूबाजूला या सगळ्या सोयी सुविधा निर्माण केलेल्या आहेत. आणि या निमित्ताने माझं आव्हान आहे सर्व नागरिकांना, नांदेडच्याच नाही तर महाराष्ट्रातल्या आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामधल्या, की मोठ्या संख्येने आपण यावं. यामध्ये कुठलाही पासची आवश्यकता नाही आहे, आपण सहजपणे या कार्यक्रमाला येऊ शकता आणि आपली उपस्थिती लावू शकता. फक्त या गुरु ग्रंथ साहेबच आपण या ठिकाणी पहिल्यांदा एक स्थलांतरित करतोय आणि हा परिसर म्हणजे पूर्ण गुरुद्वारा आहे, त्यामुळे सगळ्या ज्या मर्यादा आहेत, आपल्याला जुताघरमध्ये चप्पल बूट काढायचं किंवा शीख धर्मांच्या अनु आचारसंहितेप्रमाणे आपल्याला आपलं डोकं कव्हर करायचं स्वरूपाने, किंवा कुठल्याही मादक पदार्थांचं सेवन करायचं नाही किंवा बाळगायचे नाहीत, या सगळ्या आपण आचारसंहितेचं पालन करणं आवश्यक आहे. बाकी या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा अडसर नाही. आपण मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने या कार्यक्रमाला यावं आणि याचा लाभ घ्यावा.
आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित कोण कोण आहेत त्याच्याविषयी सांगा सर.
धन्यवाद. या कार्यक्रमाला अनेक डिग्नटरीज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. माननीय गृहमंत्री भारत सरकार, आपले माननीय मुख्यमंत्री, त्यासोबत उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली या राज्यांचे माननीय मुख्यमंत्री, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री महोदय आणि त्यासोबत धार्मिक क्षेत्रातले अनेक संत या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आपले माननीय पालकमंत्री, आपल्या राज्यातील साधारणतः दहा बारा पंधरा मान्य मंत्री महोदय, असे फार मोठ्या प्रमाणावर व्ही व्ही I Ps आणि अनेक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार.
सुरक्षेच्या बारेमध्ये काय बोलणार? सुरक्षा कशी आहे?
सुरक्षेच्या बाबतीमध्ये व्ही व्ही आय पी त्यांचे रूट, त्या अनुषंगाने लागणारी ॲडिशनल फोर्स पोलिसांनी मागून घेतलेली आहे, होमगार्डची व्यवस्था केलेली आहे आणि मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने स्वयंसेवक या ठिकाणी आहेत. त्यामुळं सुरक्षेच्या ज्या ज्या व्यवस्था आहेत, पार्किंगच्या ज्या व्यवस्था आहेत त्या खूप चांगल्या झालेल्या आहेत. त्या डेझिग्नेटेड पार्किंग आहे प्रत्येक जिल्ह्यांसाठी आणि यात कुठली अडचण येणार नाही या पद्धतीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे.
यात्रा करण्यासाठी, जेवण करण्यासाठी काय व्यवस्था आहे का सर्व?
इथं दोन म्हणजे दोन्ही बाजूला चार चार लंगर आहे, म्हणजे आठ लंगर आहेत. एका लंगरची कॅपॅसिटी दोन हजार <clears throat> व्यक्ती प्रति म्हणजे बसू शकतो, जेवू शकतील एवढी कॅपॅसिटी आहे आणि याचं निरंतर लंगर आपलं चालू राहणार आहे. याची सगळी व्यवस्था पूर्ण झालेली आहे.
धन्यवाद सर, खूप छान समज.